तर हे बघा आपल्याला किती मासे भेटले बॉटल. तर नमस्कार मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पकडणार आहोत बॉटलीमध्ये मासे. तर ती बॉटल कशी बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहेत आणि त्या बॉटलीमध्ये मासे आम्ही कसे पकडतो, झटपट मासे कसे पकडायचे ते तुम्हाला या व्हिडिओतर्फे दाखवणार आहे. तर बघा मी कशी बनवतो. पहिली बॉटल घ्यायची, स्प्राईटची बॉटल, हिरव्या कलरची असले तर चांगलीच आहे. तर तिला आपल्याला पहिला कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारची आपली बॉटल रेडी झालेली आहे आणि आता रेडी झाली आहे.
असे
त्याच्यामध्ये आपण टाकायचे फरसाण टाकायचे आणि आपण बघूया कसे पकडू आपण मासे ते.
मोठा झाला की काय होईल?
बॉटल आपली रेडी झालेली आहे. ही मोठी एक आहे आणि ही एक आहे. तर आपण ह्या दोन बॉटल नदीवरती जाऊन लावणार आहोत. त्यामध्ये पहिला खाना म्हणजे फरसाण टाकायची शेव, भरपूर मासे येतात शेवला. मनी आहे, ही बघा, ही आमची मनी. ये इथे बस.
कोणची घेतली बाबू?
ही दादाकडनं घेऊन आलोय. ही आमची मनी. तिकडे तिकडे बघ, हाय कर हाय कर हाय हाय कर तर चावायला येते. तिकडे इकडे इकडे आई आईकडनं शेवांचा, आईकडनं शेवांचा जा जा, आईकडनं आईकडनं जा, चल मनी आहे. बस, जास्त नाही टाकायचे, थोडेसेच टाकायचे. चला तर आपण बॉटल घेतली आणि आता जाणार आहोत नदीवरती बॉटल लावायला. बघू आपल्याला किती मासे भेटत आहेत ते. आताच बनवले बॉटल आणि या बॉटलीमधनं किती भेटतील बघू मासे. पहिल्यांदाच लावतो या वर्षीची पहिली बॉटल. आणि जी बॉटल आहे ना तिचा शोध मीच लावलेला. म्हणजे एकदा काय झालेला की पहिले ते टोपात मासे पकडतात त्या टाईपचे मासे लावायचो. तर एकदा माझा मी टोप ना वाहून गेलेला, तर मला ना आई ओरडलेली की तू टोप का लावलास वगैरे, खूप अशी बोलत होती. तर मी असं शोधलं की बाई बोललो जर बॉटल लावून बघितली तर ट्राय करूया आपण बॉटलीमध्ये मासे येत आहेत का नाही ते.
तर मी बॉटल अशी ट्राय केली, अशी एक बॉटल बनवली आणि नदीत ठेवली आणि त्या दिवशी बॉटलीत खूप सारे मासे भेटलेले. त्यामुळे नंतर मग बॉटली लावल्यानंतर सगळेजण बॉटलीमध्येच मासे पकडतात खूप सारे. आता आपण लावून बघतोय किती भेटत आहेत. तर इथे ऑलरेडी पहिली बॉटल लावलेली आहे आमच्या आप्पानी. बघा आमच्या आप्पांना किती भेटले मासे. आप्पा दाखवा मासे. बघा एकच आलाय. <laughs> किती भेटले याच्यात? हे बघा आमच्या आप्पांना बघा केवढे मोठे मोठे भेटलेत कडे. आप्पा मी लावतोय आता बॉटल लावू ना?
बघायला तो गेला लगेच तो. काय माहिती तो अजमेरच झाला. अमदा ह्या इकडे जाय, ह्या इकडे ते बघ. दगडा नको, जाम भरून ठेवलीस का ह्या दगडा पाहिजे काय करू नाही दगडू तो मुरली जाम पाणी भरला का म्हणून नाही दगड. आता त्यांना फरक नाही हवा.
हो आता त्यांना फारसान पाहिजे.
तुला भात पडाय बिडाय असलं तर काढून बघा काय.
चला तर आता लावले बॉटल. आपण येऊया आता दहा मिनिटांनी, दहा ते पंधरा मिनिटांनी बॉटल काढायला. बघू आपल्या बॉटल किती मासे येतील ते. आता जाणार आहोत पुलाजवळ. पुलाजवळ बघू जाऊन किती मासे भेटतात. दुसरी बॉटल लावायला आपण आलोय आपल्या ब्रिज जवळ, आपल्या पुलाजवळ. हे बघा बॉटल लावायला नाही आलं तर एवढे मोठे मोठे मासे आले लगेच. अशी बॉटल लावायची. हे बघू बॉटलीत किती मासे येत आहेत. मासे तर खूप सारे फिरतायत ना. बघा बॉटलीवरती कसे मासे येत आहेत. बघा मासा शिरला पण त्यामध्ये.
दहा मिनिटानंतर बघू बॉटलीत किती मासे शिरलेत ते, कारण आपल्याला माहिती आहे बाटलीत मासे येतात ते. आणि आता आपण लावले, थोड्या नंतर येऊया. चला तर आपला आर्यन पण भेटलाय. आपण बॉटल लावली, आता ती बॉटल काढायला जाणार आहोत. किती भेटतील बॉटलीत? भेटतील ते मासे?
हा, भेटते मासे, भरपूर भेटतात.
पण आर्यन तर बोलतोय आपल्याला मासे भेटतील. आता आपण जाऊ तेव्हाच बघू किती भेटतात ते मासे. आता पाच ते दहा मिनिट दहा मिनिटं झाले असतील, पाच नाही दहा मिनिटं झाले असतील. ऑलरेडी तिथे होते मासे पकडत. आता आपण लावले तिथं, बघू भेटतात का. आता कोणत्या आज बुधवार आहे. हां, तर बुधवारचे आमचे कपडे बघा. भाव चाललाय शाळेत. तर आता आलोय आपण आपली बॉटल काढायला. तर आधी तर मित्रांनो चला तर बघूया आपल्या बाटलीमध्ये किती मासे भेटलेत ते. आता दहा पंधरा मिनिटं झालेत, तर बघूया किती भेटलेत ते. किती सारी मासे आलेत. तर हे बघा आपल्याला किती मासे भेटले. बघा भेटले ते एवढे मासे. तर ह्यांचे बाबा पण आले ते बघा.
बाबा काय बाबा.
हां, धर्मा बाबा मासे बघायला आले ते बघा किती भेटले.
हा बघा, मासे बघतोय आम्ही मस्तपैकी.
हम्म
हा, आता कोणाला पाठवतो फोटो या सगळे आपल्या पोरांना आहे काय?
हम्म
माझा पण फोटो जाईल मग पाणी कमी कर ना, उड्या मारतील त्यातनं.
हो
कधी किती?
चला तर आता आलोय दुसरी बॉटल काढायला. तिला वीस मिनिटं जास्त झाले असतील. या बॉटलीमध्ये बघूया किती मासे भेटलेत ते. एवढे मोठे मोठे मासे आहेत.
तर हे बघा, या बाटलीत मासे आले. म्हणजे तेवढे आले, ठीक आहे. एवढे आले तरी पण ठीक आहे, भरपूर आलेत मासे. आल्यासारखं आपल्याला काहीतरी भेटला. पुलावर ना बघूया किती भेटतायत ते. कुठे चाललात?
शेतावर.
या.
अरे डुकरांचा त्रास आहे आमच्याकडे, डुकरांचा, माकडांचा.
काय बोलताय?
शेतकरी याच्यात मरून गेलेला आहे, शासन लक्ष देत नाही.
द्यायला पाहिजे लक्ष. रानातले येतात का भरपूर?
मग अरे जाम रे, वाढ वाढ लावलं पुरं सगळं.
तर मित्रांनो, आपल्याला बॉटलीमध्ये हे बघा, बॉटलमध्ये एवढे मासे भेटले. आणि आता आपण जातोय घरी, साफ वगैरे करून झालेत. मजा आली खूप मासे पकडायला. म्हणजे बॉटलमध्ये दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला हे मासे मिळून जातात. फक्त लावून ठेवायची आणि दहा पंधरा मिनिटांनंतर बॉटल काढायला जायची. जास्त नाही भेटले पण ठीक आहे, भरपूर भेटले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका. तोपर्यंत बाय बाय.